नमस्कार शेतकरी बांधवांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 1 जुलै, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर हा स्पेशल व्हिडिओ लागण भाकड म्हशींचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 3 महिने, 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा जाफराबादी जातीच्या लागण भाकड म्हशी वगैरे आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर आजच्या बाजारामध्ये मित्रांनो एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी वगैरे आलेल्या आहे. मोठ्या मोठ्या म्हशी आजच्या बाजारामध्ये आलेल्या आहे. तर आपण तुम्हाला म्हशी वगैरे दाखवणार आहोत. बाजार वगैरे कसा भरलेला आहे ते सुद्धा आपण पूर्ण बाजार तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजार वगैरे बघा मित्रांनो, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे. बाजारामध्ये कमी 90% मित्रांनो जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे आलेल्या असतात.
हल्ल्या पिल्ल्या
दर मंगळवारी बाजार भरतो. तर बघा मित्रांनो, इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे. किती महिन्याची हो?
6 महिने.
6 महिन्याची का? कुठले आपण?
नाही डोंगरी.
नाही डोंगरीची आहे. काय किंमत वगैरे म्हशीची?
80,000.
80,000 रुपये का? तर बघा मित्रांनो, 80,000 रुपये म्हशीची किंमत वगैरे. 6 महिन्याची आहे. नाय डोंगरीचे राहणार आहेत. नाय डोंगरीवरून धुळे बाजाराला आलेले आहे. 2-3 म्हशी त्यांच्याकडं. किती म्हशी बाई आज?
2.
2 आहे का? ती किती महिन्याची?
6 महिने.
ती पण 6 महिन्याची का? तिचा पण आज रेट आहे का? व्यवहाराला कमी जास्त होईल.
हां.
काय नाव आपलं?
लक्ष्मण संतू उच्चे.
नेहमी म्हशी राहते का आपल्याकडं? नंबर आहे, मोबाईल नंबर बोला बरं.
8767057648.
कोणकोणते बाजार करता तुम्ही?
मालेगाव, धुळा, चाळीसगाव.
मालेगाव, धुळे, चाळीसगाव. बरं बरं. तर बघा मित्रांनो, 6 महिन्याची आहे. मागणी वगैरे चालू आहे म्हशीला. नंबर वगैरे दिलेला आहे. नाय डोंगरीचे राहणार आहेत. धुळे, मालेगाव, चाळीसगावचे बाजार करतात ते. एक नंबर पाडी आहे बघा मित्रांनो. किती महिन्याची होईल?
7 7.
7 महिन्याची का?
ये बो.
बघा मित्रांनो, 7 महिन्याची आहे म्हैस.
मार्केटमध्ये नाक आहे.
बघा तुम्ही, एकाच नंबरची क्वालिटी म्हैस.
एक नंबर आहे कालोटी.
हो हो,
ओरिजिनल जाफर.
ओरिजिनल जाफर. काय किंमत म्हशीची?
किंमत एकदा.
कुठले तुम्ही राहणार?
मोहाडी पाचोरा.
पाचोरा मोहाडीचे का?
हो अनिल भाऊ.
चालन चालन, काय वांधा.
लावणीच करतोय 12 महिने.
नंबर बोला तुमचा.
9860896342.
चालेल चालेल. इकडे बघा मित्रांनो, आता म्हशी बघा. 3 म्हशी का आपल्याकडे आज?
एक इकडे गेली.
हां हां, 2 राहिले का?
हे तीन झाले आहेत.
3 राहिले का? तर बघा मित्रांनो, 3 म्हशी राहिलेल्या आहे. आता म्हशी बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी, मोठ्या म्हशी.
ती 6 महिन्याची विजी भाऊ.
हे बघा,
काय सांगते पैसे
एकदम मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो बघा बाजारामध्ये.
पैसे का नाही इकडं? विषय आहे ते पाड्या इकडं.
5 महिन्याची जो, 5 महिन्याची.
ही 5 महिन्याची. बरोबर.
दूध पण आहे तिला अजून 6 लिटर.
बरोबर बरोबर.
5 महिन्याची.
ही पण 5 महिन्याची. तर बघा मित्रांनो, 5-5 महिन्याची आहे. अशा लाव. हा हा
असं.
2 मिनिटं थांबा.
6 महिन्याची दादा.
6 महिन्याची का?
6 महिन्याची, 4 महिन्याची, ती 4 महिन्याची.
6, 4 आणि बाजूची
4-4, 5-5 महिन्याच्या म्हणजे बघा.
4 महिन्याची.
4 महिन्याची. या बरं पुढे जरा.
तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. हे बघा. तर बघा मित्रांनो, चेक वगैरे केली जाते. दिली गेलेली आहे पण, हे पण दिली का?
नाही, ती बाकी.
ही बाकी आहे का? चेक करत आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, 6च्या वरती निघालेली आहे.
6.5 महिन्याची, 6.5.
6.5 महिन्याची.
6.5 महिन्याची, 6.5.
6.5. हे चेक करताय ना, सारख्या जातच्या म्हशी आहे भाऊ. या कमी नाही का तुम्ही? जातच्या म्हशी आणता आपण.
मित्रांनो, या म्हशीचा लाईव्ह व्यवहार वगैरे झालेला आहे.
दिल्या गेली एक पाचची.
कसा आला व्यवहार?
एक पाच.
1,05,000ला व्यवहार झालेला आहे. 8 महिन्याची.
1,05,000ला दिलेली आहे.
8 महिन्याची भाऊ, 8 महिन्याची.
1.5ला दिली का?
कुठले राहणार आपण?
नेर.
बरोबर. 8 महिन्याची व्यवहार कसा केलाय आपण?
1 लाख 5
1,05,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. 8 महिन्याची पाहू शकता आपण या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतलेली.
म्हैस वंडा अशी लांबी झाली रे, म्हैस वंडा.
क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे.
दूध बी 8 लिटर दिला.
8 लिटर आहे का चालू आता?
दूध बी हल्ली चालू आहे.
मित्रांनो, नेहमी भाऊंकडं टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात. आता नंबरचं कसं आहे, आपण नंबर तुम्हाला दिला पण असता, पण काही वेळेस कसं होऊन जातं, घेणारे खरेदी करणारे कमी असतात, विचारपूस करणारे जास्त असतात. तर त्यासाठी तुम्ही डायरेक्ट मंगळवारच्या दिवशी या. तुम्ही मंगळवारच्या दिवशी बाजार भरलेला असतो. त्यांच्याकडे अशाच मोठ्या मोठ्या म्हशी असतात नेहमी. किती महिन्याची भैया?
4 महिन्याची.
4 महिन्याची आहे का? बरं. तर बघा मित्रांनो, 4 महिन्याची आहे म्हैस. म्हैस बघा, मोठी म्हैस आहे. क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची. काय किंमत वगैरे याची सांगायला?
1,10,000.
एकदा सांगायची, व्यवहाराला कमी जास्त होईल. कुठले आहे तुम्ही?
इथल्या धुळ्याचे.
काय नाव आपलं?
स्वप्नील गवळी.
नंबर सांगा बरं तुमचा.
8975 735928.
हां हां. नेहमी म्हशी राहत्या का आपल्याकडे?
कायम लावण्यात राहतात.
लावण्या राहत्या का आपल्याकडे? बरोबर. तर चालेल.
4-5 महिने.
तर बघा मित्रांनो, एकदा सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. गावातले आहेत, नेहमी म्हशी असतात लावण. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असेल तर नक्की संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. म्हशी आहेत, ही पण 6 महिन्याची आहे. दोघी 6-6 महिन्याची आहे. तर बघा, दोघी म्हशी 6-6 महिन्याची आहे.
काय भाव आहे यांचा?
यांचा भाव चालू आहे आता 60, 65, 70 पर्यंत मागू राहिलेत.
60-65 पर्यंत मागू राहिले का?
मागू राहिले, मागू राहिले.
काय अपेक्षा आपली?
माझी अपेक्षा आहे बघा 70 70 पर्यंत जायला काय अडचण नाही.
70-70 पर्यंत जायला पाहिजे.
हा, जायला काय अडचण नाही.
बरोबर.
म्हशी म्हणजे म्हशी आहेत ना आप्पा, आम्हालाही भेटत नाही ना हो.
म्हश बरोबर बरोबर.
हा हा ना ना
बघा मित्रांनो, म्हशी बघा तुम्ही. आणि इकडं बघा तुम्ही एक, हिची पण तीच किंमत आहे का हो? हिची पण तीच किंमत आहे. बरोबर. ही 6-6 महिने, 6-6 महिन्याची आहे. तर बघा मित्रांनो, 6-6 महिन्याची आहे. तर बघा मित्रांनो, आता इकडं पण लाईव्ह आपलं लागण म्हशी आहे. तिकडं पण प्रेम चौधरी यांची दावण आहे, यांच्याकडे पण नेहमी लागण म्हशी असतात. आता म्हशी बघा तुम्ही, डायरेक्टच्या म्हशी असतात या, गुजरातकडून आणलेल्या असतात त्यांनी. 4 महिने, 5 महिने, 6 महिने अशा म्हशी असतात. हे बघा,
1.40 सांगा त्या म्हशी 40.
इकडे सुद्धा या लागणी म्हशी आहेत बघा, सर्व लागणी म्हशी तिकडं पण. तर आता सध्या बाजारामध्ये लागण म्हशी पण यायला लागलेली आहे. जर कोणाला लागण म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. हे बघा, धुळेला जास्त करून धुळेच्या बाजारामध्ये जाफराबादी जातीच्याच म्हशी आलेल्या असतात. जर तुम्हाला मुरा वगैरे खरेदी करायचं असेल तर मुरा म्हशी आपला धुळेच्या बाजाराला येत नाही. दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे.